नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CETचा निकाल लागलेला आहे. दिनांक 16 जून 2025 रोजी या ठिकाणी PCM physics chemistry maths ग्रुपचा रिझल्ट आणि 17 जून रोजी या ठिकाणी फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी PCB ग्रुपचा रिझल्ट हा लागलेला आहे. अर्थात या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक संभ्रम आहे, एक अफवा पसरवली जात आहे की ती म्हणजे CETच्या परीक्षेमध्ये घोळ झाला आहे का, घोळ झाला आहे. अनेक विद्यार्थ्यांना गुण मात्र चांगले मिळाले आहेत तरी देखील पर्सेंटाईल कमी मिळालेला आहे. पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात ठेवा, पर्सेंटाईल आणि तुमचे गुण किंवा पर्सेंटेज यामध्ये खूप सारा फरक आहे. ऑलरेडी आपण एक कालच व्हिडिओ बनवलेला होता की पर्सेंटेज आणि पर्सेंटाईल यामध्ये नेमका काय फरक असतो. आता थोडक्यात सांगतो, पर्सेंटेज किंवा तुमचे गुण काय असतात तर ते तुम्हाला एक्झॅक्ट किती मार्क्स मिळालेत आणि पर्सेंटेज म्हटलं तर ती शेकडेवारी टक्केवारी आहे, म्हणजे 100पैकी किती गुण हे आपण पर्सेंटेजमध्ये काढतो, तिथे तुमचे एक्झॅक्टली मार्क्स कळतात. हीच गोष्ट मात्र अपोजिट आहे पर्सेंटाईलच्या बाबतीत. पर्सेंटाईलमध्ये काय केलं जातं, सगळ्यात जास्त गुण मिळालेला जो विद्यार्थी आहे तर त्याच्या कम्पॅरिझनमध्ये इतर विद्यार्थ्यांचं स्थान किती आहे, किती विद्यार्थ्यांपेक्षा तुमचे मार्क्स चांगले आहेत, किती विद्यार्थ्यांच्या तुलनेत तुमचे गुण चांगले आहेत, हे पर्सेंटाईल कॅल्क्युलेट करत असतो. तो एकदा व्हिडिओ बघा म्हणजे तुमचे डाऊट क्लिअर होतील. राहिला प्रश्न ही पर्सेंटाईल सिस्टीम का वापरली जाते, तर लक्षात ठेवा, CET एक्झामला बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त असते, त्यामुळं त्यांच्या बॅचेस त्या ठिकाणी शिफ्ट वेगवेगळ्या असतात आणि या सगळ्याचा परिणाम असा होतो की मग या ठिकाणी तुमच्या पुढच्या ॲडमिशनच्या दृष्टिकोनातून हे पर्सेंटाईल कॅल्क्युलेट करत असतात. आता काय होतं की या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग नाही आहे तुमच्या CET एक्झाममध्ये आणि बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचे गुण हे 50, 40, 55 या रेंजमध्ये गुण हे सगळ्यांचेच असतात. हां, आता चांगला पर्सेंटाईल कोणाचा आला आहे, ज्यांचे मार्क्स 100 अँड अबाव किंवा 90, 100 असे गुण आहेत त्या विद्यार्थ्यांचा पर्सेंटाईल या ठिकाणी चांगलाच आलेला आहे. आता अजून एक अफवा पसरवली जाते ती म्हणजे परीक्षा पुन्हा होईल का, परीक्षा पुन्हा होणार वगैरे. तर लक्षात ठेवा, या ठिकाणी सगळ्यात पहिली एक गोष्ट करा की जो काही आन्सर की आलेली होती त्या आन्सर कीच्या तुलनेत तुम्हाला मिळालेले मार्क्स आणि तुमचा मग ते विद्यार्थ्यांच्या काउंटच्या कम्पॅरिझनमध्ये किंवा इतर विद्यार्थ्यांच्या पर्सेंटाईलच्या तुलनेत तुमचा पर्सेंटाईल करेक्ट आहे का बघा, तो करेक्टच असणार आहे. कारण शिफ्टनुसार तुमचं स्थान, तुम्हाला मिळालेले मार्क्स या गोष्टी विचारात घेऊन तो पर्सेंटाईल कॅल्क्युलेट केला जातो. सध्या अनेकांमध्ये एक गोंधळ पसरवला जातो की CETची परीक्षा पुन्हा होणार का, तर लक्षात ठेवा, CET सेलची ही ऑफिशियल वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती तरी आज तागायत आजच्या तारखेपर्यंत तरी असं कुठलीही अनाऊन्समेंट नाही आहे की CETची परीक्षा पुन्हा होईल. त्यांनी फक्त एका स्पेसिफिक शिफ्ट ज्यामध्ये क्वेश्चनमध्ये मिस्टेक्स होत्या त्या पर्टिक्युलर शिफ्टची एक्झाम पुन्हा घेतली होती, बाकीची कुठलीच एक्झाम परत घेतलेली नव्हती. आणि निकाल जाहीर झाल्यानंतर मात्र आता अशा पद्धतीनं कुठलीही गोष्ट नाही आहे की एक्झाम पुन्हा होईल. तुम्ही CET सेलचं ट्विटर अर्थात एक्स प्लॅटफॉर्म पहा, ऑफिशियल जे काही त्यांचे प्लॅटफॉर्म्स आहेत ते पहा, CET सेलची वेबसाईट बघा. आत्ता या वेळेपर्यंत तरी पुन्हा एक्झाम होईल अशा पद्धतीचं कुठलंही चिन्ह नाही. हां, राहिला प्रश्न काय, ह्या पर्सेंटाईल सिस्टीममुळं विद्यार्थ्यांच्या पालकांच्या मनात जो गोंधळ होतो आहे तो जर कमी करायचा असेल तर पर्सेंटाईलच्या तुलनेत तुम्ही मार्क्स द्या, मार्क्स सिस्टीम करा असं आपण त्यांना सांगू शकतो. कारण माझं ज्यावेळेस 12th झालं त्यानंतर माझा जो CETचा रिझल्ट आलेला तो मार्क्स बेसिसवरती होता. त्या ठिकाणी पर्सेंटेजसुद्धा नव्हतं, तुमचे फक्त मार्क्स विचारात घेतले जायचे आणि मार्क्सच्या तुलनेत तुमची रँक कन्सिडर केली जायची. तर या ठिकाणी जर काही मिस्टेक्स होत असतील, पेपरमधल्या मिस्टेक्स म्हणा CET सेलकडून, किंवा मार्क्स सिस्टीम जर बदलायची असेल किंवा अजून कुठली सिस्टीम आणायची असेल, निगेटिव्ह मार्किंग आणायचं असेल, जे काही तुम्हाला त्यामध्ये अपग्रेडेशन करायचं असेल तर ते करा, जेणेकरून यासाठी तुम्ही मागणी करू शकता. पण पूर्ण पेपर पुन्हा घेणं, पूर्ण सगळं नियोजन करणं आता तरी शक्य नाही आहे, कारण मग पुन्हा ॲडमिशन प्रोसेसला या गोष्टींमुळं विलंब होतो. म्हणजे मी केवळ फक्त फार्मसीच्या बाबतीत बोलत नाही, इंजिनिअरिंग, ॲग्रिकल्चर किंवा इतर ज्या ॲडमिशन प्रोसेस आहेत ज्या CETच्या बेसिसवरती होतात त्या सगळ्यांसाठी तुमची CETची एक्झाम मॅटर करते खूप सारे महाराष्ट्रातल्या ॲडमिशनसाठी. आणि पुन्हा एक्झाम घेणं, ते सगळं पेपर सेट होणं, एक्झाम कंडक्ट करणं, ती वेळखाऊ प्रोसेस आहे. आणि मुळात असा मोठा कुठलाही घोटाळा झालेला नाही आहे. तुमचे मार्क्स आणि पर्सेंटाईल यामध्ये अजिबात तफावत नाही आहे. हे पर्सेंटाईल म्हणजे तुमचे मार्क्स नाही आहेत, तर ते तुमचं स्थान दर्शवतं, तुम्हाला मिळालेले मार्क्स. आणि त्या मार्क्सचे जर अनेक विद्यार्थी असतील तर मग तुमचा पर्सेंटाईल त्या ठिकाणी कमीच दाखवला जाईल. ओके, तर तुम्हाला तरी देखील अशी शंका वाटत असेल की माझे मार्क्स चांगले होते तरी माझा पर्सेंटाईल चुकलेला आहे, तर त्याबाबत तुम्ही CET सेलला तक्रार करणं किंवा विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन जर काही निर्णय झाला तर ते पुढे पाहावं लागेल. सध्या या वेळेपर्यंत तरी पुन्हा एक्झाम होईल किंवा या संदर्भात कुठलंही ऑफिशियल अपडेट नाही. आणि माझ्या मतानुसार, माझ्या अंदाजानुसार आणि माझं जे पर्सनल ओपिनियन आहे, एक्झाम पुन्हा ही होणारच नाही, कारण ती वेळखाऊ प्रोसेस असते. हां, आता यामध्ये कुठली गोष्ट महत्त्वाची ठरेल, विद्यार्थी संघटना असतील किंवा खरंच तुम्हाला जर वाटत असेल खूप मोठा फ्रॉड झाला आहे किंवा आम्हाला चांगले गुण असून पर्सेंटाईल चुकीचा आलेला आहे असं जर काही वाटत असेल, त्यानंतर जर बऱ्याच विद्यार्थ्यांच्या तक्रारी गेल्यानंतर शिक्षण मंत्री असतील किंवा तंत्रशिक्षण विभागाचे जे मंत्री असतील, इतरांचा जो काही निर्णय होतो आणि तो जोपर्यंत या वेबसाईटवरती CET सेलच्या येत नाही तोपर्यंत पुन्हा एक्झाम होणार का नाही होणार याबाबत कोणीही कुठलीही कमेंट करू शकत नाही. त्यामुळं असं जर कोणी अफवा पसरवत असेल की CETची एक्झाम पुन्हा होईल वगैरे, तर त्यावरती विश्वास ठेवू नका जोपर्यंत ऑफिशियल वेबसाईटवरती काही अनाऊन्समेंट येत नाही तोपर्यंत. ठीक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ॲडमिशन कुठे होते, तर ही CET सेलची वेबसाईट आहे. इथे दोन पोर्टल असतात. एक ॲडमिशनचं पोर्टल असतं, तिथे तुमचे इंजिनिअरिंग, फार्मसी आणि बाकीचे जे काही ॲडमिशन आहेत त्या ॲडमिशनची सगळ्याची वेबसाईट इथे आहे. ज्यावेळेस ॲडमिशन प्रोसेस सुरू होते त्यावेळेस तिथं समजत असतं. ज्यावेळेस ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल त्यावेळेस आपल्या चॅनलवरती अपडेट केलं जाईल. आत्ता इतकंच सांगण्यासाठी हा व्हिडिओ होता की बाहेर जी अफवा पसरवली जात आहे की एक्झाम पुन्हा होईल, तर त्याकडे कोणीही लक्ष देऊ नका. जोपर्यंत CET सेलकडून किंवा गव्हर्नमेंटकडून कुठलीही ऑफिशियल न्यूज येत नाही तोपर्यंत कोणीही कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. Thank you.